अंबरनाथ नगर परिषदेत राष्ट्रवादीचे सदाशिव पाटील यांची उपनगराध्यक्षपदी निवड. शिवसेनेच्या मदतीने राष्ट्रवादीचा उपनगराध्यक्ष. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या खेळीनं भाजपचा डाव फसला. राज्य निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाचा मोठा दिलासा. जिल्हा परिषदेच्या निवडणुका घेण्यासाठी 15 दिवसांची मुदतवाढ. 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितीसाठी कोर्टाचे निर्देश. मराठा मोर्चाचा ठाकरे बंधूंना पाठिंबा जाहीर. मुंबईत मराठा बांधव ठाकरे बंधूंना मतदान करण्यासाठी करणार आवाहन. मनपा निवडणुकांसाठी मराठा मोर्चाची मोठी भूमिका समोर. आणि डोंबिवलीत पैसे वाटपावरून आरोप प्रत्यारोप. तुकाराम नगर परिसरात पैसे वाटल्याच्या आरोपावरून शिवसेना आणि भाजपमध्ये जुंपली. या महाआखाड्यामध्ये आपण बघतोय की सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांच्या समोर अनेक महानगरपालिकांच्या निवडणुकीत आहेतच, पण अशाही काही महानगरपालिका आहेत जिथं सत्ताधारीच एकमेकांच्या समोर उभे टाकलेले आहेत. त्याच्यापैकीच एक म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका. या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर एक काळ उपमुख्यमंत्री अजित पवार यांची निर्विवाद सत्ता होती, पण भाजपनं त्यांच्या त्या बालेकिल्ल्याला हादरे दिले, तो बालेकिल्ला आपल्या हातात घेतला आणि त्यानंतर आता अजित पवार सत्तेत पोहोचल्यावर त्यांना पुन्हा एकदा पिंपरी चिंचवडचा बालेकिल्ला हवाय. पण त्यांच्या त्या बालेकिल्ल्यामध्ये त्यांना सगळ्यात कडवं आव्हान म्हणून उभे राहिलेत ते म्हणजे स्थानिक आमदार महेश लांडगे. आणि महेश लांडगे आणि अजित पवार यांच्यातलं वाकयुद्ध महाराष्ट्र बघतोय. हे वाकयुद्ध आणि त्या सगळ्यामध्ये अजित पवारांना एक तगडं आव्हान देणारा, कधी काळी त्यांच्या तालमीत तयार झालेला हा पैलवान आज वस्तादांना दोन हात करण्यासाठी मैदानात ठाण मांडून उभा आहे. आणि असेच हे पैलवान आमदार आपल्या सोबत आहेत. महेश भाऊ, स्वागत आहे तुमचं न्यूज 18 लोकमतमध्ये.
जय श्रीराम.
मला सांगा, वस्तादाला मैदानात उतरून म्हणजे आखाड्यात उतरून आव्हान देणं पैलवानासाठी किती चॅलेंजिंग आहे?
हे आव्हान वगैरे काय नाही आहे, एक लक्षात घ्या.
बर.
सुरुवात त्यांनी केली, दादांनी सुरुवात केली. दादांनी सुरुवात केल्यानंतर मी पाहतोय मागच्या 10-12 वर्षामध्ये सेम तेच आरोप आहेत सगळे.
बरं.
म्हणजे 2019ला असतील, 2017ला, 19ला, 24ला तेच आरोप आहेत, तेच आरोप दादा करतात. मी कधी त्यांच्या आरोपावरचं कधी उत्तरच दिलं नाही. यावेळेस काय आलं की शहरातल्या लोकांनी मला सांगितलं आणि मी माझ्या बोलीभाषेमध्ये बोललो, माझं काय हे नाही, विषय नाही, पण त्यांना आव्हान मी दिलेलं नाही. मी माझ्या शहराचं नेतृत्व करत असताना माझ्या शहरातल्या लोकांनी जो माझ्यावर विश्वास दिला तो विश्वास सार्थ करत असताना मी किती प्रामाणिकपणे काम केलं आहे, किती चांगल्या योजना आणल्या आहेत, किती चांगले प्रकल्प केले, त्या प्रकल्पाची गरज का होती हे सांगितलं मी.
हां,
त्याच्यात माझ्यावर आरोप करायला सुरुवात कुणी केली आहे तुम्ही सगळ्या न्यूज चॅनलनी मागं जाऊन पाहावं, कुणी माझ्यावर आरोप करायला सुरुवात केली, व्यक्तिशः माझ्यावर आरोप करायला सुरुवात केली.
मग एक सांगा,
त्याच्यामुळं मी माझ्या भाषणामध्ये हां बोला बोला.
हा, अजित पवारांना सत्तेत आल्यानंतर पिंपरी चिंचवडची महानगरपालिका कुठल्याही परिस्थितीत हवी आहे, त्यांच्या त्या प्रयत्नामधला तुम्ही काटा आहात म्हणून तुमच्यावर अजितदादा दात खाऊ नाहीत का?
नाही, असं आता त्यांना वाटत असेल, पण माझं तर स्पष्ट मत असं आहे की मी आत्तापर्यंत माझ्या राजकीय प्रवासामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी माझ्या राजकीय प्रवासामध्ये कुठल्याही निवडणुकीमध्ये मला निवडणूक जर कुठली निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर मी माझ्या मुद्द्यांवर जातो, विकासाच्या मुद्द्यांवर, मी माझ्या विजनवर जातो, दूरदृष्टी ठेवून वाढणाऱ्या लोकसंख्येच्या अनुषंगानं लागणाऱ्या गरजा, प्रकल्प याच्यावर मी बोलत असतो.
हां,
तुम्ही माझ्या 2024च्या जरी विधानसभेची जर माझी पूर्ण हे पाहिले असेल त्याच्यामध्ये मी कधीच असं कुणावर चुकीचे आरोप किंवा बदनामी केली नाही. पण आत्ता सध्या काय झालं आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये एखाद्याला चुकीच्या पद्धतीनं बदनाम करून, महापालिकेला बदनाम करून त्या आपल्याला सत्ता हवी या अनुषंगाने सगळे नेते मंडळी विरोधातले माझ्या विरोधात ते बोलतायत.
हां हां, बरं. पण ते म्हणतात की तुम्ही गल्लीतले दादा आहेत, आत्ताचं स्टेटमेंट आहे त्यांचं, महाराष्ट्राचा दादा मी आहे, ते गल्लीतले दादा आहेत असं म्हणतायत. तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न केला जातोय?
हो, नाही नाही नाही, बरोबर आहे. मी गल्लीतला दादा असू द्या, मी भोसरीतला दादा असू द्या, आणि आदरणीय अजितदादा महाराष्ट्राचे दादा आहेत हे मान्य आहे ना, सगळ्यांनाच मान्य आहे.
हम्म हम्म
महाराष्ट्राचे दादा पूर्ण परिवारासहित 29 महानगरपालिकेच्या निवडणुका सोडल्यात आणि भोसरीतच येऊन का बसलेत?
हां,
महाराष्ट्राचे दादा 29 महानगरपालिका आहेत ज्या महाराष्ट्रात त्यांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुका सोडून भोसरीतच येऊन का बसलेत आणि पूर्ण टीम घेऊन बसलेत भोसरीमध्ये का?
हम्म हम्म
गल्लीतल्या दादाला एवढं सिरियस घ्यायची गरज नाही त्यांनी. ते मोठे आहेत, महाराष्ट्राचे दादा आहेत, ते सगळं महाराष्ट्राला माहिती आहेत की.
गल्लीतल्या दादांनी नाकात दम आणलाय का?
हां, काय म्हणले
गल्लीतल्या दादाने नाकात दम आणलाय का राज्यातल्या दादांना?
तिथे काय नाही नाही, असं नाही. मी नाही, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नगरसेवकानं, प्रत्येक पदाधिकाऱ्यानं, कार्यकर्त्यानं, फार आमच्या बूथवरच्या कार्यकर्त्यानं भारतीय जनता पार्टीची विचारधारा तळागाळात पोचवली आहे. आणि मागच्या 2017पासून 2022पर्यंत, त्याच्यानंतर 4 वर्ष प्रशासकीय काळामध्ये ही जी कामं आम्ही केलीत ना, त्यामुळं कधी कधी असं समोरच्यांना वाटतं की बाबा ही कामं मी का करू शकलो नाही, एवढे वर्ष माझ्याकडं सत्ता होती, एवढे वर्ष माझे प्रतिनिधी इथं होते, त्या प्रतिनिधींना का नाही जमलं, हे विचार त्यांच्यात का नाही आले, हे विचार भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये का आले, हे विचार भारतीय जनता पार्टीच्या आमदारांकडे का आले, हे विचार भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या नेतृत्वांकडं, राज्याच्या नेतृत्वाला कसे आले, हे जे त्यांच्या मनात जो हा चालला आहे तो हाच आहे. एकंदरीत तुम्ही पाहिलं असेल सुरुवातीपासून आत्तापर्यंत ही निवडणूक फक्त आरोपावर समोरच्यांनी लिहिली आहे. मी माझी पहिल्यापासून मिरवणूक ही निवडणूक ही आहे ना याच्यावर नेली आहे, विकासावर चालवलेली आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही बोलतोय.
पण महेशजी, यातले काही आरोप अतिशय गंभीर आहेत ना, त्या आरोपांना केवळ आरोप म्हणून कसं चालेल? त्यातले काही आरोप अतिशय गंभीर आहेत आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी, अर्थमंत्र्यांनी ते आरोप करणं हे त्याच्यापेक्षा जास्त गंभीर आहे की तुम्ही कुत्र्यांच्या लसीकरणामध्ये सुद्धा पैसे खाल्ले असा त्यांचा आरोप आहे.
ते आरोप, हां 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 कुठलेही आरोप
तुम्ही पुलांमध्ये पैसे खाल्ले असं सांगितलं गेलं, काही पटीनं त्याच्या किमती वाढवल्या, त्याच्यात पैसे खाले, भस्म्या झालाय, काय काय नाही बोलत ते. मग हे सगळे आरोप गंभीर नाही मानायचे, केवळ राजकीय आरोप म्हणून सोडून द्यायचं?
आता त्यांच्याच शब्दात सांगतो अजितदादांच्या, कुठलाही आरोप हा सिद्ध होण्यासाठी त्याला पुरावे लागतात आणि ते पुरावे हे लीगल म्हणजे तुमच्या ज्या ज्या विभागात त्यांनी आरोप केले त्या विभागाचं लेखी पत्र किंवा त्या विभागात अशा प्रकारचं काय महेश लांडगेचा इंटरफेअर झाला आहे, महेश लांडगेने तशा प्रकारचे तिथं काही हे केले तर त्याचे इव्हिडन्स त्यांनी दाखवावे. मी साधारण एक उदाहरण तुम्हाला सांगतो. त्या म्हणजे ते बोलताना तुम्ही आता 3 आरोप केले, एक कचऱ्यावर ते कायम बोलत असतात किंवा ते कुत्र्याच्या